ते शर्ट ठेवू आपलं झटकून देते लेकराचे कपडे कुठं बी टाकून. लई राडा घातली ती गहाणा घातली. कुणी केला ह्यो सगळा राडा?
मी तुला कधी काय उचल म्हणलं तर जमत नाही र. हा, मी आवरायला लागलं तर उचलू उचलू माझ्या पुढे टाकीतो.
कुणी कुणी तिला काही कळत, तिला काही कळत नाही.
आणि आता ती सांगत तर लगे पटापटा उचलितोय आणि काय पळतोय पुढं पुढं बुटू बुटू.
हे बी ठेवा बा तिचं तपलं, तिला सुद्धा आवरायला येत नाही.
आणि मी काय म्हणलं की फेकायला घालितो. काय ठेवू म्हणायचं तर लांबच राहिलं, लगेच फेकायला घालीन.
ह्यो राडा कुणी आणला घरात?
आणि ती न सांगताच उचलायला लागलाय. बघ
ह्यो राडा कुणी आणला घरात? कस काय आला ह्यो? मग दिदूनी आणला का? हे दिदू का ग गहना घाली ती?
बघ कसा उचलितो ना. आता सगळं इथं बोकांडी घेऊन त्याच्यासोबत सगळं तोंडात घालितोय, काय करतोय, हाना मारा भांडा तरी नाही.
माझा बाबा त्याला
आणि तिच्या ती आली की लगेच जसा लय शहाणा आहे असा वागतो.
हिथं हिथं भरू त्याच्यात भरू बाबा कचरा आणते इकडं फाक्यात भरू ह्यो कचरा, फाक्यात फाक्यात भरून ठेवू.
वा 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 वा, काय शहाणा शहाणपणा दाखवितोय.
निवळ कळत नाही जरा, आवरा आवरी करीत नाही. बाबा मी भरते ना, राहून दे ग बाय, मी भरते.
म्हणजे तिला वाटवलंय कामाचा आहे, हे सगळं काम करीतोय काय की.
बरं करतो मग तुम्ही तर दोघं काय कामाचे आहेत का? बघ
आता सगळं खाली घेऊन सगळा सोफा हेनेच भरविला होता, मी नव्हता भरविला.
ते बी त्यातच भर, ते बी त्यातच भर बाबा ती कॅरी बॅग.
लय शहाणा दिसतोय बाबा. रंग बदले, एकापशी एकासारखं वागायचं आणि एकापशी एकासारखं वागायचं.
लेकराव करून धरून करून धरून लेकराला पुन्हा गहना घालता बदनाम करते.
स्वयंपाक बी त्यानेच केलाय आज, भांडे त्यानेच घासून ठेवले तर.
माझ्या बाबाने त्या दिवशी सगळे डबे धुतले होते.
आणि खिलोने हे सगळं हे उलतीलय ते मी उलतीला असन.
भर बाबा सगळं, हे सगळं भर, आपण रानात नेऊ कचरा टाकायला. उलस काम सुधरत नाही तिला, सगळं लेकराकडून करून घेती. भर माय, काय काय केलं तो सकाळपासून? हा भाकरी कालवण बी तुलाच करायला लावलं नाही, आपलं लिहायचंय, अभ्यास करायचंय. ती सुपली आणली का बाबा? हातानेच भरतो होय आण भरतो. किती शहाणं लेकरू आहे ग, किती हुशार आहे.
मी एखादं काम सांगितलं तर मला हाणाय घालीन, माराय घालीन.
हे सगळं सोप्यावरलं झाडून घेतलं, रगी उच्चारलं, उचलल्या.
आणि ते कुणी कुणी सोप्यावर सगळ्या टाकलं होतं, कुणी रगी खाली टाकलं होतं, त्यांनीच टाकलं होतं.
तुझ्याशिवाय कुणाचं काम नाही.
मी मला काय येड लागलं काय मी रगी भिगी खाली टाकायला?
बघ कुठं नेऊन ठेवतोय कचरा आता. उगं बघ गॅलरीतून फेकीन खाली, फेकीन मग फेकलंय त्यांनी एक गुच्छा गॅलरीतून खाली.
नाही फेकी. मधीच राहू दे. I I, खाली नको फेकू, खालचे माणसं आणते, वरीच ठेव. हा, राहू दे तिथं, चल ठेव तिथंच.
बघते ना काय काय आपलं त्या दिवशी घर, आपण घर आवरलं होतं आणि तिने सगळा राडा करून ठेवला का?
सगळं तिकडलं इकडं आणून फेकले नाही.
आपले डबे ते सगळे भरविले का? आपले खिलोने ठेवा का तिकडं टाका सगळे खिलोने उचलून. हे बॉल हे
हे सगळं इथं ठेवलेलं होतं. हे आऊ हे घाणा घाली तू इकडे तिथे.
लावून घेतो होय, लाव.
ते लावितोय ना, त्याला काय लावा येत नाही काय? हे इथं तू घरी ऐकला तुझे कपडे इथं मध्ये टाकीत असतात का?
त्यांनीच आता तिकडून आणून इकडे फेकलंय की ग मम्मा.
आणि आपले हे टपन ते का तिथं बोळी ठेवून रॅकला तू शिरतो.
त्या पाठीमध्ये मी भरण्या ते त्या दिवशीच्या भरून ठेवल्या तर त्या उलटून इकडं आला.
तिथं नाही, त्या रॅकमध्ये, कपड्याच्या रॅकमध्ये.
सगळं नुसतं चलत चलत उधळीतो माझ्यापाशी, इथं शहाणपट्टी लावतो.
हो, तिथंच ठेव. आणि आपले बाजूले टप हे तू सगळं त्याच्यात भरून टाका.
अरे वा, चालू लुंबडीच रे, चालू लुंबडी.